संकष्टी चतुर्थीच्या तुम्हाला सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
या बाजारात मला ढाळ्याची भाजी भेटली होती. ढाळा म्हणजे हरभरा, त्याची ही इथं भाजी भेटलेली. मी आज ती बन कशी बनवणार आहे ते दाखवते. सगळे त्याला वाळवतात, सुकवतात, मग त्याचा चुरा करून मग ती भाजी करतात. पण मी अशी अशीच ओल्यामध्ये गरगट्टा भाजी बनवणार आहे. पुढे मी कशी बनवते ते तुम्हाला दाखवते, माझ्या व्हिडिओला कनेक्ट राहा. इथं भाजीचे सगळे शेंडे काढून घेते मी आणि जी जी कवळी भाजी आहे ती निवडून घेते. भाजीसोबतच चहा पण चालू आहे आमचा. भाजीसाठी लागणारा लसूण मी सोलून घेतलेला आहे आणि आता त्यानंतर भाजी मी चिरून घेऊन धुणार आहे तिला. काय करेला नारळ सोलतोय कशाला?
हम्म. गणपतीला जायला.
हम्म, आज चतुर्थी म्हणून.
हम्म.
अरे वा छान. गणपती बाप्पा
फोडू का?
इथं कुठं गणपतीला चाललायस ना?
हम्म. डायरेक्ट इथून ड्रायव्हर घातला असतं, फुटलं असतं.
मग गणपती बाप्पाला
आणायचं का असं विचारते.
विकायला आणलंय का? मी कशाला भाजी धुवून घेतली आहे, हिरवी मिरची वाटलेली आहे आणि तुरीची डाळ भिजाई घातलेली होती आपण इथं. हिरवी मिरचीच्या वाटणामध्ये जिरं, मीठ, हिरवी मिरची आणि लसूण घातलेलं आहे आणि भाजी आपण बारीक चिरून घेतलेली आहे. धुतल्यानंतर ही केवढी थोडी झाली आहे पाहू शकता तुम्ही. फोडणीसाठी कढई तापायला ठेवलेली आहे. दोन चार शेंगदाणे घेणार आहे दहा बारा असे. माझा उपवास आहे.
म्हणून काका त्यासाठी पहिलं विचारलं. त्यासाठी काकाने पहिलं विचारलं, तुझा उपास आहे का?
तुझा उपवास आहे?
असं विचारलं.
हा का? आज आणि काय होते का? होय. जाऊ अभ्यास करा आता. झालं देव पूजा.
तेल गरम झाल्यानंतर ह्याच्यात थोडीशी मोहरी टाकायची फोडणीला. हिरवी मिरची जसं तुम्हाला तिखट लागेल, जास्त तिखट असेल मिरची तर कमी वापरा, कमी तिखट असेल तर जास्त घातलं तरी हरकत नाही. मी दोन चमचे घातलेली आहे इथं मिरची. मिरची हिरवी मिरची आणि लसूण हे चांगलं तेलात परतून घ्यायचं लाल होईपर्यंत. ह्या तेलामध्ये दोन चमचे बेसन पीठ घालणार आहे मी. बेसन पीठ पण भाजून निघन आणि हिरवी मिरची पण भाजून निघन त्यासाठी. आता हे परतेपर्यंत बेसन भाजून निघत नाही तर परतून घेते याला. ह्याचा रंग पाहू शकता कसा झालाय, लालसर आणि पिवळा असा दिसतोय. आता ह्याच्यात आपण हळद ॲड करून घेणार आहोत.
थोडीशी हळद घालून घ्यायची. भाजी बारीक चिरली आहे कारण की आपण मिक्सरमध्ये वाटणार नाही त्याला, अशीच अशीच टाकणार आहे, त्याच्यामुळे बारीक बारीक अशी चिरून घेतलेली आहे. त्यानंतर आपण धुतलेली भाजी ॲड करतो त्याच्यात. शेंगदाणे भिजू घालायला विसरले, त्यामुळे आता थोडंसं पाण्यातून काढले मग. आणि जी आपण तुरीची डाळ आपण भिजायला घातली ती घालून घेणार आहोत. सगळं एकत्र घालून घेते कारण की मिक्स करायला हे प्रत्येक गोष्ट मिक्स करण्यापेक्षा एकत्र सगळं घातले की मिक्स होईल, त्यामुळे सगळं एकत्र घालून घेते, मग मिक्स करणार आहे. तुरीची डाळ यासाठी भिजून घेतली की शिजन पटकन, म्हणून कुकरला लावणार नाही, कधीच हे करून घेते.
मिरचीमध्ये मीठ घातलं होतं त्याच्यामुळे वरून थोडंसं घालायचं आहे, जास्त नको. आता सगळी भाजी मिक्स करून हे करून घेते. सगळं एकदा वाटण वगैरे सगळं मिक्स करून झालं, डाळ वगैरे घालून झालं की मग पाणी आपल्याला लागेल तेवढं पातळ करता येईल तेवढं घालायचं आहे, कारण आपण ही हाटीव भाजी करतोय गरगट्यासारखी. शक्यतो पारंपरिक पद्धत आहे ना की ही आहे की ही भाजी आणायची, वाळवायची, मग त्याचा भुगा करायचा, हातावर चरगायची, मग त्याची भाजी बनवायची. पण मी ही ओलीच गरगटी भाजी बनवते आता.
सुकी भाजी अशी करतात, पण आपण ह्याच्यामध्ये पाणी घालणार आहोत, बेसन पीठ घातलेलं आहे, त्याच्यामुळे ही हाटीव भाजी गरगटा भाजी होणार आहे. पण सुकी जर भाजी केली असती तर अशी झाली असती. आता ह्याच्यात मी गरम पाणी घालते. आता झाकण ठेवून ही भाजी आणि डाळ आपली ह्याच्यामध्ये शिजते शिजल एवढ्या वेळ ठेवायचे, दहा ते पंधरा मिनटं, कारण भाजी पण कवळी आहे आणि आपली डाळ पण भिजवलेली आहे, जास्त वेळ लागणार नाही आपल्याला इथे शिजायला. झाकण ठेवून देते ह्याच्यावर. दहा ते पंधरा मिनटं भाजी शिजून द्यायची आपल्याला इथं. इथं आता मी भाजीला तडका देणार आहे. काही कारणामुळे मला आहे ना फास्ट भाजी शिजवायची होती, त्याच्यामुळे मी कुकरला लावली एक पाचच मिनटं आणि लगेच काढून घेतलेली आहे. आता भाजीला मी तडका देण्यासाठी इथं थोडंसं थोडंसं म्हणजे एक चमचा तेल घेतलेलं आहे, त्यात मोहरी टाकलेली आहे आणि लसणाच्या पाकळ्या चिरून घेतलेल्या आहेत ते टाकते आहे.
आता लसूणच्या पाकळ्या हे लालसर होईपर्यंत मी तेलामध्येच तळून देते आहे. त्यामध्ये थोडंसं प्रमाणात लाल तिखट ॲड करून तो जे तडका आहे तो मी भाजीत ॲड करते. भाजी शिजायला गॅसवरतीच ठेवली होती, पण काही कारणामुळे मी परत कुकरला लावून घेतली, कारण की वेळ नव्हता इतका. आणि पाहू शकता तुम्ही किती असं थिकनेस आलेला आहे, घट्ट, आणि कलर पण खूप सुंदर आलेला आहे. आणि रवीच्या साहाय्याने मी ह्याला घोटून पण घेतलेला आहे भाजीला. इथं माझी भाजी तयार आहे. आज संकष्टी चतुर्थी असल्यामुळे मी गोडासाठी गाजराचा हलवा बनवलेला आहे. इथं आपली हरभऱ्याची भाजी आहे, मटकी आणि बटाट्याची भाजी आहे, भात आहे, चपाती आहे. या सगळ्यांनी जेवायला.